नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. या असल्या अंधश्रद्धेला बळी पडू नका, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या नंदिनी जाधव यांचे आवाहन. शिरूर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कवठे येमाईच्या घोडे भाईक वस्ती नजीकच्या एका शेतकऱ्याच्या शेताच्या बांधानजीक पाच नारळ, पन्नास साठ लिंबे, त्यावर टाचण्या, दाभण टोचलेल्या कणकेच्या केलेल्या पाच सहा छोट्या बाहुल्या, काही दारूच्या बाटल्या व तत्सम जादूटोणा केलेलं साहित्य आज रविवार दिनांक तेराला सकाळी संबंधित शेतकरी संपत मोहन भाईक यांना आढळून आलंय. ते टोमॅटो पीक घेण्यासाठी तयार केलेल्या आपल्या शेतानजीकच्या बांधावरील वाळलेले गवत व कचरा जाळताना हा अघोरी प्रकार आज सकाळी त्यांच्या निदर्शनास आलाय. संपत भाईक यांनी तत्काळ ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुभाष शेटे यांच्याशी संपर्क साधला व पत्रकार शेटे ही तात्काळ सुमारे दोन किलोमीटर अंतर असलेल्या त्या शेताच्या ठिकाणी गेले. संबंधित वस्तूंची पाहणी करीत हे सर्व थोतांड व अंधश्रद्धेचा प्रकार असून घाबरून जाऊ नका असा उपस्थित शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. त्यानंतर या घटनेबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महाराष्ट्र प्रदेश राज्य कार्यकारिणी सदस्या नंदिनी जाधव व शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनाही माहिती देण्यात आली आहे. नंदिनी जाधव यांनी कवठे येमाईचे शेतकरी संपत भाईक यांच्याशी मोबाईलवरून थेट चर्चा करत हा अंधश्रद्धेचा प्रकार असून घाबरून जाऊ नका असा दिलासा दिलाय. त्यानंतर पत्रकार प्राध्यापक सुभाष शेटे, शेतकरी संपत भाईक व त्यांचा प्रामाणिक घरगडी लक्ष्मण यांनी हे सर्व साहित्य शेताच्या कडेला नेत वाळलेल्या गवतावर ठेवत पेटवून दिलंय. हा प्रकार अष्टविनायक महामार्गाच्या नजीकच झाल्याने बघ्यांची मोठी गर्दी झाली होती.
नमस्कार, मी नंदिनी जाधव, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची राज्य कार्यकारिणी सदस्य आहे. शिरूर तालुक्यामधील कवठे येमाई या गावामध्ये गावाजवळ जी घोडेवस्ती आहे त्या घोडेवस्तीमध्ये संपत भाईक नावाचे जे शेतकरी राहतात त्यांच्या शेतामध्ये त्यांचा ते शेतातला बांध बांधावरती जे गवत वाढलं होतं ते जाळत होते. ते जाळत असताना त्यांच्या त्यांना असं समोर दिसलं की एक काही नारळ आणि त्या नारळामध्ये दाबण हे केलं होतं आणि त्या दाबणामध्ये काही लिंबू आणि काही मानवी मातीच्या मानवी दोन मूर्ती बनवण्यात आल्या होत्या आणि अशा प्रकारचे उतारे त्यांच्या बांधावरती टाकण्यात आल्यामुळे एक त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे, गावातल्या लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे असे उतारे वगैरे टाकून कोणाचं वाईट होत नसतं, पण एखाद्याच्या मनामध्ये भीती दहशत निर्माण करण्यासाठी अशा काही गोष्टीचा वापर केला जातो.
असे उतारे टाकल्याने कोणाचंही वाईट होत नसतं. खरंच जर का असं कोणाचं उतारे टाकून वाईट होत असतं तर आपण भारत पाकिस्तान सीमेवरती असेच उतारे टाकत बसलो असतो. त्याच्यामुळे लोकांनी विचार करावा की असे उतारे टाकून कोणाचं वाईट होत नसतं. पण एखाद्या व्यक्ती जर का एखाद्याच्या मनामध्ये भीती, दहशत निर्माण करत असेल गावातल्या लोकांच्यामध्ये, तर मात्र जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत अशा व्यक्तीच्या विरोधात, म्हणजे अज्ञात व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा नोंदवण्यात यावा, अशी मी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे मागणी करत आहे.
हां हां नमस्कार, मी पत्रकार सुभाष शेट्टे. शिरूर तालुक्यातल्या कवठे येमाई गावामध्ये ह्या भाईक वस्तीवर अर्थात घोडे वस्तीवर अष्टविनायक महामार्गालगत आमचे मित्र मोहन भाईक यांचे चिरंजीव आहेत संपत भाईक, तर त्यांच्या शेताच्या कडेला जादूटोण्यासारखा एक प्रकार घडलाय. नेमकं काय आहे पाहूयात.
आम्ही काल अ, इथं शेतात काम करत असताना अ, ही जरा गबाळ वगैरे होतं, ते जाळण्या जाळलं, त्याच्यामुळं हे प्रकार उघडकीस आला आणि उघडकीस आल्यावर मी लगेच पत्रकार साहेबांना फोन केला आणि बोलून घेतलं.
पुढं पहा. हां, आणि हे जळालेले.
हो, हे जळालेल्या अवस्थेत आहे. याच्यात जवळजवळ पन्नास एक अ, दामन आहे, अ, शंभर एक टाचण्या आहे, श शंभर एक लिंबू आहे आणि चार पाच नारळ वगैरे आणि माणसांचे माणसांच्या आक आकृतीचे पुतळे बनवून इथे ठेवलेले आहे.
बर, तर तुमच्या मनामध्ये काय भीती वगैरे जाणवली का?
हं. आम्हाला तर अ, काही भीती जाणवली नाही आहे तशी.
पुढं पहा, पुढं. हां,
आम्ही अशा अंधश्रद्धेला भीक घालतच नाही पहिली गोष्ट. त्याच्यामुळं आम्हाला काही बेण्याचा वगैरे हेच नाही, कारण नाही.
कारण नाही. तर हे होते संपत बाईक. त्यांच्या शेताच्या कडेला हे जे जादूटोण्याचा प्रकार केलेला आहे तो ॲक्च्युली काही खरं नाही आहे. मी आत्ताच अंधश्रद्धा निमू निर्मूलन समितीच्या पुणे जिल्हा अध्यक्ष नंदिनीताई जाधव यांच्याशी संपर्क केला होता. झालेल्या घटनेबाबत त्यांना माहिती दिलेली आहे. थोड्याच वेळामध्ये मी शिरूरचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे साहेब यांना देखील ही माहिती देणार आहे. नागरिकांना एकच आवाहन करू इच्छितो की केवळ आणि केवळ नागरिकांमध्ये भीती पसरावी या हेतूने ही अशी कर्म केली जातात. यात हे सगळं थोतांड आहे, यावर कोणीही विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
प्राध्यापक सुभाष शेटे, विशेष प्रतिनिधी, शिरूर, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.